नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची भाजी. त्यासाठी आपण गॅसवरती एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घेणार आहे आणि त्यामध्ये सोयाबीन टाकून घेणार आहे. त्यानंतर सोयाबीनला एक वाफ काढून 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे गरम पाण्यामध्ये सोयाबीन वाफवलं जाईल. त्यानंतर आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं, खोबरं, कांदा, टोमॅटो, तीळ आणि कोथिंबीर घेऊन त्यांची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण भाजीच्या तयारीला लागूया. आता सोयाबीन पण आपले वाफवून झालेले आहेत. गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकून जिरं आणि आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार लाल तिखट, चवीपुरता मीठ आणि थोडीशी हळद टाकून एकसारखं मसाला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर सोयाबीनमधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी निथळून घेतलेलं आहे आणि आता मसाल्यामध्ये सोयाबीन टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजी शिजू देऊया. त्यानंतर खाण्यासाठी तयार आहे गरमागरम सोयाबीनची भाजी.